अ मावशी, शिंगाडे कसे लावले?
ताजे नाही तर काय तर बाई, सकाळीच शिजवलं ना, इकडेच आणलं. खाऊन पाय बाई, खाऊन पाय, हं? म्हणजे समजेल ताजे आहेत का नाही आहेत म्हणून. रोजचा माल विकते ना बाई, कुठले बासी शिंगाडे आणून? असेच म्हणता बाई तुम्ही, कुठला बासी माल आणून म्हणून. आणि सारे कुलेन लागतात शिंगाडे, दोन चार शिंगाडे चांगले निघतात. नाही नाही बाई, आम्ही तसे नाही करू. ते शिजवून ठेवत असतील जास्त वाजता ना, मग विकत असतील म्हणून ते तसे लागतात. माझ्याजवळून घेतल्या होत्या का का बाई? नाही नाही बाई, मी तुमच्याजवळून नाही घेतली होती. मी पाहुणी आहो, माझ्या पोरीच्या गावी आली आहो पाहुणी. मी आपल्या गावची गोष्ट करत आहो. दरवर्षी राहते ना बाई आमच्या दुकान, ह्याच जागी राहते आमच्या दुकान दरवर्षी. हं, घेतलं नाही असेल ह्या बाईना आमच्या दुकानातून शिंगाडे. आता एवढ्या जणीच्या लक्षात नाही राहत चेहरे. अ लहाने, दे ना एक एक शिंगाडा दे ना त्यांना खायला. घ्या म्हणली तरी मी, खाऊन पहा म्हटली. बाई, दोघ्याही जणी एकाच घरचे आहात का तुम्ही? हो बाई, आम्ही संगनी संगनी आहोत. ह्याच वर्षी आली आहे, नाही तर मीच येते शिंगाडे घेऊन. आता जरा माझी तब्येत बरी नाही राहत, पटपट कापून होत नाही, गर्दी राहते, तर चल म्हणली यावर्षी. असं, आणि तुमच्या घरचे भाऊ ते नाही येत का? अहो माय माझी, का सांगू त्याचा, मोठा मड्डी आहे. <laughs> मड्डी आहे म्हणता हं? आणि दोन दोन बायका केला? नाही बाई, पहिले सुदनी होता. बाई, मला पोराबारा झाले नाही म्हणून दुसरी केला. मग दुसरी पत्नी केल्यावर झाले का पोराबारा? हो ना बाई, हिला झाले ना, दोन पोरी झाल्या. पोरगा नाही झाला म्हणून तो दारू पिते माझा माणूस. आता कोणाच्या हाताचा आहे का बाई? हां, चांगल्या सोन्यासारख्या पोरी आहेत दोन. आता कोण अक्कल सांगेल? बोला बाई, किती देऊ शिंगाडे?
हो तर का भाव लावला तर सांगितलं नाही ना.
100 रुपयाचे 80 शिंगाडे बाई. बापा, मोठे महाग सांगता ना शिंगाडे तर. नाही बाई, महाग नाही सांगत. हाच रेट सुरू आहे. कालच्या मंडईमध्येही आम्ही 100 रुपयाला 80 शिंगाडे विकला. लाय आहेत, मुरमुरे आहेत, हं, तेही घ्या.
नाही नाही, शिंगाडेच पाहिजेत. बरोबर लावा म्हटलं किंमत.
अहो बाई, बरोबरच लावली आहे ना किंमत, जास्त नाही सांगितलं ना.
100 रुपयात 100 शिंगाडे लावा.
अहो नाही वा बाई, माय माझे, 100 रुपयात कुठे 100 शिंगाडे येतात का बाई? अहो बाई, बोला व, दुकानाच्या समोर गर्दी नको करा.
अ काकू, शिंगाडे घ्यासाठी आलो आम्ही, हं? गर्दी नको करा म्हणते. जाऊ का इथून?
नाही नाही बाई, जा म्हटले का तुम्हाला? बोला म्हटले, शिंगाडे पाहिजेत का तर. हं? मग दुसरे गिराईक बाजूला चालले जातात ना, गर्दी आहे म्हणून.
राहू दे हो काकू, त्या संत्री साडीवाली जवळचे घेतो शिंगाडे मी.
अहो बाई, ते दुकान ना हे दुकान एकच आहे. तेथूनही घ्याल तर काय एकच आहे ना, इथूनही घ्याल तर एकच आहे.
मा बापा, कोणता वहिनी आहेत ना इकडे? हं? माझे लक्षच नाही कोणी असतील म्हणली. हो, आता एवढे लोक मंडईतले पाहून, हं? धुंदरी आली असेल तुझ्या डोळ्याला नाही कावेरी? हो वहिनी, तसाच काही वाटते. आई, कधी आले तर तुम्ही? हा, पुष्कळ वर्ष झाले बाबा, दिसल्याच नाही तर.
आलीच नाही ना बाई. का नाव आहे तुझ्या? विसरली आता नावही पाय.
माझं नाव ललिता आहे.
हा ललिता, आठवण आला, आठवण आला. आलो होतो ना मी मागे, आलो होतो तर तुमच्या घरी बसायला.
हो हो, आल्या होत्या.
कधी आल्या म्हटलं? बाबा, कुंता तर म्हणत होती ना माझी आई नाही येणार आहे म्हणून.
हो बाई, नाहीच येणार होती. हां, मग वेळेवरच झाली तयारी. माझी मोठी बहीण, तिने फोन केला ना. हे शांताची आई नाही का?
हा, शांताताई म्हणत होत्या माझी आई येणार आहे म्हणून.
हो, तर तिनेच फोन केला तर मग आली मी.
अहो ललिताताई, मलाही माहित नव्हतं आई आली तर. <laughs> हो का, सरप्राईजच दिला नाही? हो, एकदम सरप्राईजच दिला नाही ना. का का घेतलं तर वहिनी मंडईत? का घेऊन बाबा कावेरी ताई, मोठे महाग, कोणतीही वस्तू सगळी महागच. जे वस्तू विचारला ते वस्तू महागच. आईसाठी बांगड्या घेऊन दिली आणि मी पण घेतली बांगड्या. आणि आईनं ना आपल्याकडून ह्या गुड्डी पिंकीसाठी मस्त स्टोनचे आहेत कंगन घेतलं तर. हो का, कितीला दिला कंगन मग? का करता कावेरी ताई, 100 रुपये जोडी. नाही म्हटली आईला, राहू दे ना म्हटली, कशाला घेते म्हटली, तर नाही म्हणते, माझ्या नातनीसाठी घेताव म्हणते. घेतलं ना बाबा. आणि थोडासा भाजीचा वगैरे घेतली. बाबा, आई दंड्यार नाही बघितलं का आता?
पाहिलं ना बेटा, पाहिलं. मस्त डंड्यार राहते बाबा तुमच्या गावची. हं?
ललिता ताई, आईला ना खूपच दंड्यार आवडली. मी म्हणली पाय तू, मी जाते घरी म्हटली. तर आई म्हणते एकटीच राहू का म्हणते. आता मी बसली असती म्हणा दंड्यार बघत, पण घरी स्वयंपाक वगैरे करायचा आहे ना, मग रात्री अजून कार्यक्रम आहे तर कार्यक्रम बघायला यावं नाही लागेल का? का होते आई बसले असते तर हं, बघत. आमच्या घरच्या तर पाहुण्या बसल्याच आहेत.
नाही बाबा, ओळखीच्या पाहिजेत ना कोणी. आता माझी बहीणही नाही दिसली, नाही तर माझ्या बहिणीसोबत बसला असता पाहत.
हो ना, शांताताई दिसलीच नाही बाबा ना, मोठी आई पण नाही दिसले बाबा. शांताताई वगैरे तर दंड्यारच बघून राहिल्या तरी. ललिताताई, कोण आले आहेत पाहुणे तुमच्या इथं? हा, माझी मोठी ननद आली आहे ना, माझी फुफे सासू आले आहेत ना. दोघी जणी आता बसल्या आहेत तिथं दंड्यार बघत.
ललिता, हे कावेरी तुझी लहान ननद आहे का?
हो आई, मी लहानवाली ननद आहे. ओळखलं नाही का मला?
हो हो, ओळखली ना, त्या गंगूबाईची सून ना?
हो हो, गंगूबाईची सूनच हो मी. कावेरी, तुमच्याही घरी असतील ना पाहुणे? <laughs> आता माझ्या घरी कुठले पाहुणे बापा, माझ्या गावच्याच माहेर आहे तर. आता माझी बहीण आली आहे ना, आता आली आहे, आता माझ्या भावाच्याच घरी आहेत. आता बघा बरं वहिनी, त्या बाहेर गावून आल्या तर त्या पाहुण्या, मी गावची आहो तर कुठले पाहुणे बाबा. हां, माझी भाऊजी म्हणते चला म्हणते, आता आपण घरी जाऊ म्हणते, स्वयंपाक वगैरे करावा लागेल म्हणते. असा जेवण म्हणजे इकडे आहे का? हं? ललिताताईच्या इथे आहे का जेवण? हो हो, भाऊच्याच इथे आहे जेवण आमच्या. पाहो कावेरी ताई, मी केव्हा म्हणली तुम्हाला चला म्हणून? हं? मी तर बसा बापा म्हटली, तुम्ही पहा, मी जाते म्हटली घरी. <laughs> मजाक करत आहे ना वहिनी मी? मजाक करून राहिलो म्हणता. कुंताला तर खरी लागली असेल. कुंता वहिनी, मजाक केली बाबा. हं? वहिनीनं पण म्हटलं मला की तुम्ही थांबा म्हणून, पण एकट्या किती करतील, तर जाते बाबा मी सोबत आता.
अ बाई, किती देऊ सिंगाडे सांगा ना.
हो ना काकू, घ्यायचे आहेत ना शिंगाडे. अ मावशी, 100ला 100 शिंगाडे द्या हं, नाही तर चाललो बाबा आम्ही. अहो कुंता वहिनी, 100ला 100 शिंगाडेच तर आहेत. हं, तिकडे त्या बाजूला तिकडे शिंगाडे 100ला 100च तर देत आहेत. ह्या किती म्हणून राहिल्या तर? ह्या तर 100ला 80 शिंगाडे म्हणून राहिले ना. का हो बापा काकू, हा लुटायचंच काम करून राहिले तू तर. चला हो कोणता वहिनी, नाही म्हणून राहिले नाही. हा 100ला 100 शिंगाडे. हा तिकडे किती शिंगाड्याचे दुकान आहेत, चला तिकडून घेऊ.
अ बाई थांबा थांबा. अ लहान आहे दे ना, 100ला 100 म्हणून राहिले तर देत का नाही? ह्या तर चालू आहेत बापा. हं? किती देऊ बाई, किती देऊ सांगा? 100 देऊ का? ह्या तर चालू आहेत बापा. हं? किती देऊ बाई, किती देऊ सांगा? 100 देऊ का?
नाही नाही, 100 नाही, 50च द्या शिंगाडे.
का बाई आता 100चे 100 द्या म्हणता आणि 50 शिंगाडे द्या म्हणून राहिले. हं, 100 शिंगाडे न्या. हो कोणता घे ना, 100 शिंगाडे घे. हं, 50 शिंगाडे शांताच्या घरी देऊन देशील. अ बाई वेगवेगळे 50-50 शिंगाडे करून दे दोन ठिकाणी. हो हो, ठीक आहे ठीक आहे.
हो काकू, 50 शिंगाडे मलाही द्या. 50 शिंगाडे नाही व्हायचे नाही का कावेरी ताई?
अहो का बाबा 50 शिंगाडे म्हणता? हं, 100 शिंगाडे घेऊन जा ना ठोकठाक.
द्या द्या, 100 द्या. हा चांगले रटरट शिंगाडे द्या, गिले गाले नको बरं, नाही तर बस.
नाही व माझी माये, पाहून घे, सगळे रटरटे शिंगाडे आहेत हं, एकही गिले गाले शिंगाडे नाही आहेत.
हो ना, ठोकर ठोकर पाहिजेत ते, बारीक बारीक टाकता मग.
आता बाई पाचही बोटं सारखे राहतात का मग? हं? तुम्हालाच देईन बाई ठोकर ठोकर शिंगाडे ना, मग बारीक शिंगाडे कोणाला विकीन? आणि जे हातामध्ये आले ते निवडून निवडून नाही देत बापा.
हो द्या द्या, पटकन द्या. एक शिंगाडा खाऊन पाहतो मी कसे काय आहेत तर.
घे ना बाई, घे ना, खाऊन पाय खाऊन पाय.
दिलो जी भाऊ, पैसे दिलो. हा.
हो हो ताई, ठीक आहे, दिल्या दिल्या.
चल बाबा, आता घरी जाऊ दे पटकन. मावशी कोणता तुम्ही आत्ताशी आल्या का? दिसल्याच नाही बाबा मंडईमध्ये तर. नाही ना ताई, आम्ही तर किती वेळची आला, सगळं सामान बिमान घेऊन झाला आमच्या. दंड्याराही पाहून झाली, आता घरी चाललो आम्ही. आता जात होता तर तू झलकली थोडाशी, दिसली मला. तुम्ही म्हणले शांताताई ते तिकडे आहे म्हटले, म्हणून इकडे आली मी. मान मी म्हणते कोणता दिसतच नाही, कोणता दिसतच नाही बाबा. हं आई म्हणते माझी बहीण नाही दिसली, आली की नाही. हां आम्ही इथंच म्हणत आहोत. मावशी घरी काऊन चालली तू? डंड्यार नाही बघत काऊन? आवडली नाही का तुला डंड्यार?
नाही नाही शांता, मस्त डंड्यार आहे तुमच्या गावची, पण तिथं एकटीच का केलं असतं बसून? कोणता म्हणते आता घरी जातो, स्वयंपाक पाणी आहे तर. तर मी म्हणली मी येते.
कोणाकडे बसल्या होत्या तर मावशी? हं? दिसले नाही बाबा, नाही तर मी आली असते तिकडे.
अहो मा किती लोक आहे बाबा, कोणी कोणाला दिसत नाही. हं, खूप लोक येते मस्त डंड्यार बघायला. आणि डंड्यारही मस्त राहते ना तुमच्या गावची. मस्त मस्त नाचत होते, मला तर मस्त आवडली.
चल ना तर मावशी, नेऊन देते तुला तिथं आईजवळ. बसा दोघी बहिणी पाहत. हं? आता अर्धा तास राहील, मग बंद होईल. हो हो ताई, नेऊन दे आईला. आणि ताई मी तुझ्या घराकडेच येत होते आता, तू दिसली नाही इकडे तर. मी का म्हणतो, आई म्हणत होती की आईचं जेवण सांगितले म्हणून इकडे, पण ना आमच्या इथं पाहुणे आले आहेत माझे नंदवे वगैरे, तर चिकन आहे, तर म्हणला मोठ्या आईचं जेवण आमच्या इथं राहील आज. ताई, कोणी पाहुणे आहेत का तुमच्या इथं? नाही हो कुंता, कोणीच पाहुणे नाही आहेत, आईच आहे फक्त. हो का शांताताई, कोणीच पाहुणे नाही आहेत का? तर ताई, सगळे जण मग आमच्याच इथं जेवण कराल ना? हं? नाही नाही, कशाला? हं? आई येईल जेवण करायला. काऊन ताई, कशाला काऊन म्हणजे? हं? आमचं जेवण सांगते, आम्ही जेवण करायला येतो ना, आता मी सांगत आहो तर नाही कशाला म्हणते. ठीक आहे ठीक आहे, याच्यानंतर सांगशील ना जेवण तर आम्ही येणारच नाही. नाही नाही कुंता, तशी नको म्हणू. का तशी नको म्हणू म्हणते? अरे पण आता तुझ्या भाऊजीनं काही आणला का, का केला का माहीत? विचारला होता का तर ताई तुला? नाही, विचारला वगैरे नाही म्हणा, आता पाहते ना, हं? घरी जाऊन पाहते. ठीक आहे ताई, मग मी फोन करते घरी गेल्यावर तुला. हो हो, ठीक आहे. मावशी, चल ना, आईकडे नेऊन देते तुला.
हो हो. बाई कुंता, ते शांताच्या घरच्यासाठी शिंगाडे घेतली होती ना, देऊन दे ना.
अरे हो खरं. ताई, हे आईनं शिंगाडे घेतलं. कशाला घेतली तर मावशी? हा, मी ना आता जलेबी घेतली, आईला आवडते जलेबी, तर म्हणलं जलेबी घेऊन घेते.
मी माझ्या नातवाईसाठी घेऊन दिलो बाबा शिंगाडे.
ताई, जलेबी का भाव दिला? 40 रुपये पाव म्हणते कोणता जलेबी. हो का, चांगली आहे का, गरम आहे? हो आहे ना, गरम आहे. अर्धा किलो घेतली मी, मावशीलाही आवडते आणि आईलाही आवडते, तर म्हणलं अर्धा किलो घेऊन घेते जलेबी. तर आता तर मावशी काही घरी येत नाही बाबा. कोणता, एक काम कर, नको घेऊ तू जलेबी, मी अर्धा किलो घेतली, एवढी मोठी का करेन. हे घेऊन घे तू अर्धा किलो जलेबी घेऊन जा. नाही नाही ताई, तेवढी अर्धा किलो जलेबी नाही लागत, आई खातील आमच्या इथल्या ना आई, मी तर खातच नाही जलेबी आणि हे गुड्डीचे बाबा पण नाही खात. हो तर थांब मग, त्या दुकानवाल्यालाच अर्धी अर्धी करून दे म्हणते. कशाला तर ताई, घेतली तर राहू दे ना, मी एक पाव घेऊन घेते होते मग. नाही ना हो, हे अर्धा किलो जलेबी कोण खाईल एवढी मोठी? कोण खाईल म्हणजे सोनू आहे, विशाल आहे, हं? भाऊजी आहे, तू आहे, तुला इथं आवडते जलेबी आणि मोठी आई आहे. ठीक आहे, मग मी एक काम करते, एक पाव जलेबी मी माझ्याकडून घेऊन देते, हां, मावशीसाठी आणि सुलका काकूसाठी. अजी जलेबीवाले भाऊ, एक पाव द्या बरं जलेबी.
हो जी ताई, हो जी. हा बोला जी जावई, निघाल्या की नाही? किती वेळ आहे? हो ना भाऊ, निघालो ना आता, अर्धा तासात नाही तर पोहोचून जातो. फोन लावलो होतो तुम्हाला. हा, निघालो तेव्हा फोन लावलो होतो. हा, तिकडे मंडई बघायला गेलो होतो की नाही तर आवाज नाही आला का? लवकर यायला पाहिजे जावई. बस आता अर्धा तासात पोहोचलोच समजा. हो या या मग, या सावकाश या. भाऊ, दोघे जण आहो आम्ही. हो हो, या ना बापा, दोघे या नाही तिघे या. नाही, हा माझा काका भाऊ आहे, त्याच्यासोबत येत आहो. हो हो, या ना, या या. हे कोणत्या मंडईमध्ये गेली तर याचीच आहे, तेवढ्या लोकांमध्ये दिसणारही नाही आणि तिथं लाऊडस्पीकरचा एवढा आवाज आहे की तिथं बोलताही नाही येणार. किती आणू बाबा चिकन? घरी आली असेल म्हणून मी घरी आलो.
अहो बरं झालं तुम्ही घरीच मिळाले तर.
कुंता, किती वेळ लावली तू यायला?
काहून हो, आले का भाऊ वगैरे?
कुठं आहेत तर? हं? कुठं मंडईमध्ये गेले का फिरायला?
अरे नाही, अजून अर्धा तास लागेल म्हणतात, निघाले वगैरे ते. तर आता चिकन आणतो म्हणत होतो, तर त्याच्यासाठी वाट पाहत होतो तुझी. आता जातच होतो. एवढा वेळ काऊन लावली? हा, किती वेळची गेली होती?
तर आता मंडई बघायला गेली तर वेळ नाही लागत का? हं, ह्या दुकानातून त्या दुकानात, त्या दुकानातून त्या दुकानात.
असा का घेतली तर ह्या दुकानातून त्या दुकानात, त्या दुकानातून त्या दुकानात म्हणून राहिली तर?
हं, घेतली बहुत काही.
अरे कोणता ते शिंगाडे आणलो मी.
अमा बापा, तुम्ही शिंगाडे आणले?
हो का?
मी घेतली बाबा शिंगाडे. तुम्हाला तर माहित होता ना मी गेली आहे म्हणून, मग कशाला आणले?
आता म्हणलं आलोच मंडई बघायला, खाली हात जाऊ का म्हणलं, घेऊन घेतो शिंगाडे.
किती घेतले तर?
50 आणलो शिंगाडे, 50 रुपयाचे.
हो का? आम्ही तर घेत होता तर ते म्हणे 100 रुपयात 80 शिंगाडे म्हणत होते.
हो, इकडे मधात 100 रुपयाचे 80 मग शिंगाडे म्हणत होते. मी शेवटच्या दुकानातून आणलो. तिकडे 80 रुपयाला 80 शिंगाडे, 100 रुपयाला 100, 50 रुपयाला 50 शिंगाडे देत होते. भाव करायला पाहिजेत होता ना. हा, भाव नाही केली का?
केली ना, भाव केली. 100 रुपयाचे 100 शिंगाडे आणले मी.
अरे बापरे, 100 शिंगाडे आणले तू? हा, मी 50 शिंगाडे आणलो.
अहो, 100 शिंगाडे घेतली, पण शांताताईच्यासाठी 50 शिंगाडे आणि आपल्या घरच्यासाठी 50 शिंगाडे. आईनं घेऊन दिला शांताताईच्यासाठी 50 शिंगाडे आणि आपल्या घरच्यासाठी पण आईनंच घेतला.
का बाबा कोणता तू पण, हा मामीजीकडून पैसे घेतले शिंगाडे घ्यायसाठी?
अहो नाही म्हटली आईला, मी देते म्हटली पैसे, पण आई नाही ऐकली. अहो मी का म्हणते, मोठी आईच्या जेवण सांगितली आणि ताईच्या इथं पाहुणे दुसरे आहेत नाही, मोठी आईच्या आहे फक्त.
काहून दरवर्षी तर ते राधाकडले जावई येतात ना मंडईला?
नाही, यावर्षी नाही आले ना. तर मी का म्हटली ताईला, तुम्ही पण या म्हटली जेवण करायला, हं, पाहुणे नाही आहेत तर कोणी.
हो, चांगला झाला ना सांगितले तर.
हो, पण भाऊजीनं आणला का तर माहीत नाही म्हणत होते चिकन वगैरे. जर चिकन नाही आणला असतील तर मग येऊ म्हणत होते. तर मी का म्हणते, थोडासा फोन लावून घ्या ना हं, भाऊजीला.
हो हो, ठीक आहे ना, लावतो फोन.
हो, मग तसे घेऊन या चिकन.
किती लागेल तर कोणता मग?
हां, 2 किलो आणा ना, होते 2 किलोमध्ये.
होऊन जाईल का 2 किलोमध्ये?
हो हो, होते होते. ते भाऊ वगैरे किती जण येत आहेत? एकटेच येत आहेत ना?
नाही नाही, ते आपल्या काका भावासोबत येत आहेत, दोघे जण आहेत.
ते दोघे जण आणि आपण आणि शांतताई वगैरे चार जण. होते होते 2 किलोमध्ये. आधी विचारा भाऊजी वगैरे ना, नाही तर मग तेवढी नाही लागणार, मग एखाद्याच किलोमध्ये होऊन जाईल.
हो हो, फोन लावून विचारतो ना. बघ ना तू मसाल्याचा वगैरे कर.
हो हो, तुम्ही जा घेऊन या, करते मसाल्याच्या. आला लसूण वगैरे छिलून झाला आहे, फक्त मिक्सीमधून काढायचा आहे.
बापा शांताराम भाऊ, काहून तर घरीच? नाही नाही बाबूराव, गेलो होतो मी मंडई बघायला, जाऊन आलो. तू आता चालला का? नाही नाही, मी जाऊन आलो, आता चिकन आणायसाठी चाललो. असा चिकनवर वार आहे का? अहो आता मंडईचा दिवस तर चिकन तर राहीलच ना. पाहुणे नाही आले का? दिसून नाही राहिले ना. आले आहेत ना, सासूबाई आल्या आहेत. एकट्याच आल्या का मामीजी? हो, एकट्याच आल्या, साडा वगैरे आला नाही. बोलवला नसणार.
बोलवलं नाही तर का आता? सगळ्यांनाच बोलवलो. प्रत्येक वर्षी जेवढे लोकांना बोलवत होतो तेवढ्या सगळ्यांनाच फोन केलो. आता नाही आले तर का करू? हे आले असतील ना आपले मोहन भाऊ? तेही नाही आले ना, यावर्षी जमत नाही म्हणाले ते पण. बरं झालं आता मामीजी आल्या तर, नाही तर सुनच राहिलं असतं बाबा यावर्षी. हा, मंडईमध्ये पाहुणेच नाही. तुमच्या इथं कोण कोण आहेत तर? हा, माझी आत्या आहे, माझी बहीण आहे आणि हे गाववाली बहीण, माझी बहीण कावेरी. त्याचाही परिवार आहे, त्यांच्याही जेवण सांगितलं. हो, बरोबर आहे ना. हो, तर आता चिकन आणायला जातो. चला ना आता शांताराम भाऊ. हं, का आणलं चिकन? नाही नाही, आणायचंच हो. हे शांताची वाट पाहून राहिलो. हे गेली आहे मंडईमध्ये तर याचीच आहे. येतील आता शांता वहिनी. मंडई वगैरे बघत असतील, सामान वगैरे घेत असतील. अरे का बाबा बायांचं, हं? जिथं पाहिला तिथं सामान घ्यायला बसून जातात. दुकानं दिसले की बस. आणि मंडईमध्ये तर प्रत्येक प्रकारचे दुकानं राहतात. चला ठीक आहे शांताराम भाऊ, मग लवकर मग जेवण गिवण करावं लागेल ना. हं? उद्घाटक पाहुणे म्हणून बोलवलं आहेत ना, तुम्हालाही बोलवलं आहेत ना? हो हो, पत्रिका आणून दिला ना. कुठं बोलवलं आहे तुम्हाला उद्घाटनाला? हा, खडा तमाशामध्ये आहे बाबा उद्घाटक पाहुणे म्हणून. आणि तुला? मी हंगामाकडे जाणार आहे उद्घाटक पाहुणा म्हणून. तिकडेच आहे बाबा मला निमंत्रण. असं असं. अगं ए बाबरा भाऊ, चल ना. अरे हो, येतो येतो, थांब थांब थांब.
अहो, तुम्ही आलेच नाही का तिकडे मंडई बघायला?
आलो होतो ना, आलो होतो. दंड्यावर वगैरे बघितलो. हा, अर्धा तास थांबलो, मग आलो मी घरी. अरे शांता, जलेबी आणलो मी. मामीजींना आवडते ना, तर त्यांच्यासाठी आणलो जलेबी.
काय म्हणता, तुम्ही जलेबी आणले? सांगायला तर पाहिजेत होता.
अरे तू दिसलीच कुठे मला, हं? आता मामीजींना आवडते म्हणून घेऊन घेतो म्हणलं.
मी घेऊन आली ना जलेबी.
आता मला का माहित तू आणणार आहे म्हणून जलेबी. नाही आणलो असतो तर तसाही बोलली असती, गेले मंडई बघायला तर खाली हात आले, काही खाऊ नाही आणला, काही नाही आणला. हा, म्हणून घेऊन आलो मी.
हो, ठीक आहे, आणलं तर चांगलं झालं.
अरे तर मी का म्हणतो, चिकन किती आणू?
आणायचेच आहात का तुम्ही चिकन?
हा, हो, आणायचंच आहे ना का?
हो, कुंता का म्हणते, आई तिकडे जेवण करेल म्हणते.
ठीक आहे ना, तर मग मामीजी तिकडे जेवण करतील.
हो, ते कुंताकडले जावई येत आहे तिकडे.
अरे रमेश, ये ये. का शांताराम भाऊ, फोन लावलो तर फोन नाही उचलला ना, काही नाही. केव्हा फोन लावला तू? आता 5 मिनिटाच्या आधी. हा, बरोबर आहे. मी इकडे समोरच उभा आहो ना, आणि हा लाऊडस्पीकर वगैरे चा आवाज येते ना, आतमध्ये आहे मोबाईल, आवाज काही आला नाही रिंगचा.
यांना किती वेळ म्हणते मोबाईल खिशात धरावा, कोणाचेही फोन येतात, नाही तिकडे ठेवून देतात हॉलमध्ये.
अरे तिकडे मंडईमध्ये गेलो होतो ना, खिशात धरून मोबाईल गेलो असतो का? फालतू तिथं किती गर्दी राहते. हा, कोणी काडकूड केला, पडला पुडला तर मग आली उपाद. हा शांताराम भाऊ, चिकन वगैरे आणलं का? नाही ना ग, आता जातो चिकन आणायसाठी. नाही नाही, नको आणा, तुमच्या सगळ्यांचं जेवण ना आमच्या इथं आहे. कशाला रमेश, आता शांता तर सांगत होती की मामीजीचं जेवण आहे म्हणून तुमच्या इथं. मामीजी येतील, आम्ही घरीच बनवू ना. नाही नाही शांताराम भाऊ, तुमच्या सगळ्यांचं आहे जेवण आमच्या इथं. अरे नाही ना, पाहुणे बिहुणे जास्त असतील. हा, निपटवून घ्या तुम्ही. नाही नाही, कोणीच नाही आहेत पाहुणे, फक्त जावईच आहेत आणि त्यांच्या काका भाऊ दोघेच जण आहेत, मग मामीजीच आहेत. पहा बघा तुम्ही, मग याच्यानंतर आमचं जेवण ठेवाल तर आम्ही येणार नाही.
अरे रे, नाही नाही, तसा नको म्हणू. शांताताई, तुम्हाला कुंतानं बोलवला घरी. आणि शांताराम भाऊ, चला हं, चिकन घेऊन येऊ आपण. का म्हणते शांता?
मी का म्हणू बाबा, तुम्ही तर असे विचारून राहिले मला. हं? मग अशी मंडईमध्येच कुंताने मला म्हटले, आता सांगतच होती तुम्हाला, तेवढ्यातच जावई आले.
तर ठीक आहे मग, चालली जातो कुंताच्या इथं. मी जातो मग रमेश सोबत हं, चिकन घ्यासाठी.
हो हो, जा ना तर.
शांता, लवकर करा स्वयंपाक हं.
हो ना जी, माहीत आहे ना, उद्घाटक पाहुणे म्हणून जायचं आहे ना तुम्हाला.
हो, तर जेवण झालं पाहिजे आधी. शांताराम भाऊ, मला इथं आहे निमंत्रण. हो का, कुठलं आहे निमंत्रण? हं? दुय्यम खडा तमाशामधला आहे की हंगामामधला आहे? नाही नाही, दुय्यम खडा तमाशामधलाच निमंत्रण आहे. मलाही जायचं आहे ना उद्घाटक पाहुणे म्हणून. असं का, चला पटकन हं? आपण चिकन आणून टाकू. हो हो, चल चल.
बापा, रजनी बाहेरूनच आवाज देते ना, ये ना आतमध्ये.
नाही नाही ललिता ताई, येता का म्हणत होती खडा तमाशा बघायला, आता सुरू होईल ना. हं? उद्घाटन वगैरे सुरू झालं?
हो, थोडासा उशीर लागेल आम्हाला, आता आम्ही जेवण करायला बसलो.
हो का, व्हायचंच आहे का जेवण?
हो, आता मरद मानांचे जेवण झाले, गेले पण उद्घाटनाला. आता आम्ही बाहेर राहिलो तर आता झाला अर्धा वगैरे झाला म्हणा जेवण.
मा तुम्ही आवाज मारली तर जेवण करता करता उठले का?
नाही, मी हात धुतलीच होती पोळ्या वगैरे द्यासाठी नाही का.
हो, मग समोर जागा नाही मिळत की नाही, लवकर गेला तर बरा होते, मग मागे बसला तर दिसत नाही. आणि हे माझी पोरगी शिटी मार माझ्या मागे लागली, चल ना मम्मी, चल ना मम्मी म्हणून.
आता चालली का रजनी तू? एक काम कर ना, मी चटई देते आणि तू चटई वगैरे नाही नेत का?
नेते ना, चटई नेते बसायसाठी. तिथं तर पाल हातरली राहते, पण आपल्या घरची अजून एक चटई घेऊन गेला तर चांगला होते बसायसाठी. आता थंडीचे दिवस आहेत.
हो, तर मी चटई देते, जागा पकडून ठेवशील ना. येतो आम्ही आता, जेवण झाला की पटकन येतो.
हो ठीक आहे ना तर ताई, द्या मग. मी म्हणली ललिता ताईला विचारून येते, येत असतील तर सोबतच जाऊ म्हणत होती.
नाही, आता कशा पाहुण्या वगैरे आहेत तर थोडा वेळच लागते जेवणाला. तर तुमच्या लवकरच आटोपला बाबा जेवण गिवण.
हो, मी लवकरच सुरुवात केली ना स्वयंपाकाला, म्हणून. आता दुसऱ्या पाहुण्या तर नव्हत्या आमच्या इथं, माणसंच होते, मग मला एकटीलाच करावं लागलं असता, म्हणून मी आपली तयारी पहिलेच केली बापा.
हो, बाया राहिल्या ना तर कसाही आधार होते स्वयंपाक पाण्याला. माणसं माणसं पाहुणे आले की नाही तर मोठा विचार येते.
हां, आता का करायचं आहे, माझी बहीण येणार होती तर नाही आली.
पाहून नाही आले तर?
तिच्या सासूची वेळेवरच तब्येत खराब झाली खरं, त्याच्यामुळे नाही आली. द्या पटकन चटई द्या, नाही तर अजून हे सिटी इकडे येईल, माझी मम्मी गेली तर आलीच नाही म्हणाल ना.
हो हो, आणून देते, आणून देते. बसू नको देशील बाबा कोणाला.
आता चटई हातरून तर ठेवीन, हं? चटई हातरून ठेवल्यावर नाही की बसत म्हणा कोणी, पण लवकर याल बापा.
होय, माझ्या फुफा सासूचा जेवण झाला ना मोठ्या नंदेचा, तर त्यांना जा म्हणतो, मग आम्ही वाटल्यास मागे येऊन येतो थोडासा.
हो, तसे कराल मग.